नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की महाराष्ट्रामध्ये 75% पीक विम्याचं कधी वाटप सुरू होणार आहे. यासाठी आम्ही एक अतिशय दिलासादायक बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी राज्यामध्ये तब्बल 50 लाख शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी शासनाने तब्बल 2086 कोटी 54 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे, असे आदेश राज्य शासनाने आणि कृषी मंत्र्यांनी पीक विमा कंपन्यांना दिले आहेत. शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होतील. यामध्ये ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम मिळाला नाही अशा शेतकऱ्यांसाठी 100% पीक विमा वाटप केला जाईल आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा दिवाळीमध्ये मिळालेला होता अशा शेतकऱ्यांना 75% पीक विमा वाटला जाईल. तर मग चला पाहूया आपण आपल्या हेक्टरी किती मदत मिळेल. तर मित्रांनो, राज्य शासनाने जिल्हाधिकाऱ्याकडे, जिल्हाधिकाऱ्यांनी तालुक्याकडे म्हणजेच तहसीलदाराकडे आणि तालुक्याने महसूल मंडळाकडे, त्यानंतर महसूल मंडळाने प्रत्येक गावातील ग्रामसेवककडे eKYCच्या याद्या पाठवलेल्या आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना eKYC करून घेतली अशाच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर गावातील ग्रामसेवककडे जाऊन KYC करून घेणं गरजेचे आहे. तुम्ही KYC केल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये DBT म्हणजेच डायरेक्ट बँक ट्रान्सफर या प्रणालीद्वारे पैसे जमा करण्यात येणार आहे. यासाठी तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असणे खूप गरजेचे आहे. आता पाहूया आपल्याला हेक्टरी किती रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने शेतकऱ्यांसाठी 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंत सरसकट मदत देण्याचे आश्वासन दिले आहे आणि शेतकऱ्यांना 24,000 रुपये मिळण्याचे आदेश राज्य शासनाने पीक विमा कंपन्यांना दिले आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण आता पहिला जिल्हा बघूयात. पीक विम्याचे जिल्हे जे आहेत ते सर्वप्रथम जालना जिल्हा आहे, नंतर परभणी आहे, नागपूर आहे, लातूर आहे, अमरावती आहे, नांदेड आहे, अहमदनगर आहे, सोलापूर आहे, बीड आहे, अकोला आहे, धाराशिव आहे, सांगली आहे, सातारा आहे, जळगाव आहे, नाशिक आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे आणि हिंगोली आहे. तर मित्रांनो, अशा ह्या जिल्ह्यामध्ये हा निधी वितरित होणार आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हा निधी भेटण्यास मिळणार आहे. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. आणि मित्रांनो, आपण ही माहिती एका खाजगी पोर्टलवरतून घेतलेली आहे, तर माहिती कशी वाटली ती पण कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.